नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते. मिथुन जीवाला म्हणत असतो, हे बघ मी घरातल्या सगळ्यांना सांगतो, मेन म्हणजे पार्थला सांगतो की तू काव्यापासून डिवोर्स घे, तिला मोकळं कर आणि मग तू काव्यासोबत जाऊन लग्न कर. जीवा एकदम इमोशनल झालेला असतो, त्याला काय बोलावं, कसं रिएक्ट हो काही सुचत नसतं. असा तो अगदी स्पष्ट भाषेमध्ये मिथुन त्याला म्हणालेला असतो, एकतर तू नंदिनीला संसार कर किंवा एकतर तू काव्यासोबत संसार कर. दुसरीकडे नंदिनी ही काव्याला म्हणत असते, अगं जीवांना जेव्हा वाटेल ना तेव्हा त्या मुलीचं नाव ते माझ्याकडे शेअर करतील, तुला काय प्रॉब्लेम आहे गं काव्या, मला कळतच नाही, तू एवढा आतताईपणा का करत आहेस ते सुद्धा मला कळत नाही, तू त्यांना सर्वांसमोर असं उघडं पाडण्याची काय गरज होती, असं नंदिनी काव्याला खूपच रागात सुनावत असते. नंदिनीचं हे सगळं बोलणं फक्त आणि फक्त काव्या ऐकून घेत असते. काव्यासुद्धा तिला त्याच आवाजामध्ये उत्तर देते आणि मग नंदिनीला म्हणते की तीच मुलगी जर तुझ्या आनंद निवासमध्ये न्याय मागायला आली की नंदिनी ताई तू काय केलेस हे तुला माहिती आहे का, तू फक्त इमॅजिनच कर की ती मुलगी तुझ्यासमोर रडते, हात जोडून उभी राहिली आणि म्हणते की माझं जीवा मला परत दे, माझं प्रेम मला परत दे, मी माझ्या प्रेमाशिवाय राहू शकत नाही, माझ्यावरती अन्याय झाला आहे. असं न्यायाची भीक मागण्यासाठी ती मुलगी जर तुझ्या आनंद निवासमध्ये आली तर तू काय करशील नंदिनी ताई, सांग मला. आता असा प्रश्न काव्याने नंदिनीला विचारलेला असतो. काव्याच्या डोळ्यातील पाणी हे नंदिनीला सगळं काही सांगून जात असतं, कारण नंदिनी आता एकदम काव्याकडे पाहू लागलेली असते. काव्याच्या डोळ्यामध्ये जे खरं प्रेम, खऱ्या प्रेमाची तळमळ, ती भावना आणि जीवाबद्दल ती सर्व काही दिसत असते. परंतु.